समुद्रातील अनधिकृत बोटींवर आता कारवाई होणार आहे आणि कारवाईसाठी सरकार drone ची मदत देखील घेणार आहे. मत्स्य विकास आणि बंदरे मंत्री NiteshRane यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. खोल समुद्रातील मासेमारीवर आता सरकारचं लक्ष राहणार आहे. पुढच्याच आठवड्यापासून drone चा प्रत्यक्ष वापर सुरू होणार आहे असं राणे म्हणाले. अनधिकृत मासेमारी आणि बोटींवर कारवाई करण्यास यामुळे मदत होणार आहे drone मुळे. काही दिवसांपूर्वीच एलिफंटा परिसरात म्हणजे अरबी समुद्रात दुर्घटना घडलेली होती. त्यासोबतच mumbai च्या समुद्रामध्ये अनधिकृत मासेमारीचा प्रकार देखील वाढलेला आहे. या सगळ्यांवरती अंकुश राहावा यासाठी आता मत्स्य विभागाने ही कडक पावलं उचलली आहेत. ओम देशमुख आमचा प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. ओम, या निर्णयाबद्दल अधिक तपशील तुमच्याकडे काय आहे?
अगदी बरोबर आहे. समुद्रांमधलं अनधिकृत बोटींचं जे काही प्रमाण आहे त्यासोबतच त्याचे अपघात, गेल्या महिन्यामध्ये जो अपघात झाला त्याचसोबतच अनेक प्रकारचे मुद्दे जे आहेत त्याला लक्षात घेता सरकारकडून हे निर्णय घेण्यात आला आहे की अनधिकृत बोटी त्यासोबतच खोल समुद्रात जी काही मासेमारी केली जाते त्यावर आता सरकारकडनं drone च्या मार्फत लक्ष ठेवलं जाईल. पुढच्या आठवड्यापासून या drone चा प्रत्यक्ष वापर करण्यास शासनाकडनं सुरुवात केली जाईल असा महत्वपूर्ण निर्णय मत्स्य व्यवसाय मंत्री NiteshRane यांच्या माध्यमातून घेण्यात आलाय.
निश्चित,
यामुळे अनधिकृत मासेमारी आणि बोटींवर कारवाई करण्यास शासनाला मदत होणार आहे निश्चितच.
नक्कीच. ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांबद्दल.